सायंकाळची होती, सायंकाळची वेळ होती. माता रायगडाच्या दिशेने निघाली. रायगडाच्या दिशेने निघाल्यानंतर मातेच्या मनात विचार आला, काय सुंदर रायगड किल्ला आहे, काय सुंदर राजा आहे, काय सुंदर राजाचे संस्कार आहे, असं मातेला मनोमनी वाटू लागला. पायवाटीने रायगडावरती गेली. समोर भगवा ध्वज फडकतोय. मातेनं ध्वजाला प्रणाम केलाय आणि मातेच्या लक्षात आलंय, माझं लहान बाळ, कुकुल बाळ ज्याला मी टाकून आले. माता कासावीस झाली आणि डोळ्यात अश्रू असलेली माता धावत पळत किल्लेदाराकडे गेली. किल्लेदारा विनवणी केली, बापरे मला जाऊ दे, मला माझ्या लेकराला दूध पाजायचे, बापरे मला जाऊ दे. मातेच्या डोळ्यात अश्रू, माता विनवणी करते. किल्लेदाराने सांगितलं, तुम्हाला जाता येणार नाही, सायंकाळची वेळ झालेली, किल्ल्याचे दरवाजे बंद झाले, महाराजांचा आम्हाला आदेश आहे, तुम्हाला जाता येणार नाही. माता कासावीस झाली आणि चांदण्या रात्रीमध्ये मातेनं कठाडून उडी मारली. अंगावरचे साल्ट निघून गेले, रक्त भंबाळ झालेली माता, डोळ्यात अश्रू असलेली माता धावत पळत गेलेली. मायेच्या ममतेच्या पदराखाली लेकराला घेतलंय. मात्र लेकरू कासावीसपणे मातेकडे बघतंय. काय प्रेम असेल हो हिरकणीचं ते लेकरावरती. असंच प्रेम तुम्ही आम्ही आमच्या गर्भामध्ये वाढणाऱ्या लेकींवरती करा, कारण की त्याच लेकींच्या गर्भामध्ये छत्रपती शिवरायांनी स्वराज्याचं स्वप्न बघितलंय. वाईट मला एकाच गोष्टीचं वाटतंय, माझ्या गर्भातच लेक जन्माला आली नाही तर त्या लेकीच्या गर्भात छत्रपती शिवराय तरी कशी जन्माला येईल, याचंच मला वाईट वाटतंय. म्हणून ही मुलगी वाचली पाहिजे आणि आपल्याला याच्यासाठी लक्षात घ्या, मुलगी शिकली म्हणजे प्रगती झाली. जय जिजाऊ, जय शिवराय.
नाशिक विकास, वृत्तहिताचे, नवनिर्मितीचे.